कोल्हापूरमधील गजेंद्रलक्ष्मी मंदिर नवरात्र उत्सवात भक्तांच्या भक्तीचा जागर पाहायला मिळाला. मंदिरात देवीची सुंदर आणि पारंपरिक आरास सजवण्यात आली आहे. पुजाऱ्यांच्या सांगण्यावरून गजेंद्रलक्ष्मी मंदिराचा इतिहास शेकडो वर्षापूर्वीचा असून हे मंदिर स्थानिक लोकांच्या धार्मिक श्रद्धेचं केंद्र राहिलं आहे. दर नवरात्र उत्सवात इथं विविध धार्मिक विधी पार पडतात आणि भक्त मोठ्या संख्येने इथं दर्शनासाठी येतात.
कोल्हापूरचं प्रवेशद्वार असलेल्या कोकणच्या पन्हाळ्यातून आपण आत आल्या आल्या शिवाजी पूल आहे. या ठिकाणी नवरात्रीतील ही गजेंद्र लक्ष्मी आहे. खतकर पुजारी या ठिकाणी आहेत. काय देवीचं पूजा आहे?
ही आमची पुरातन ही देवी आहे. ह्या देवीचं रूप आहे, हत्तीवर स्नान करून बसलेले आहे, कमळामध्ये आहे. ही मंदिर फार वर्षापासून जुनं आहे. ह्या देवीला हरेक आज 8-10 वर्ष झालं पर्यटन लोक येतात. त्याशिवाय ह्या नवदुर्गामध्ये बरीच मोठी गर्दी होती. शुक्रवार मंगळवारी आम्ही त्यांना अभिषेक करतो आणि आमच्या या मंदिरामध्ये सर्व लोक भक्त ज्योतिबाला जाणारे वगैरे ही लोक ह्या इकडे येतात. राजापूर रत्नागिरी रोड असल्यामुळे ही नवदुर्गा ह्या इथं वसाहत झालेली आहे. पलीकडे समोरच आमच्या देवीच्या समोर एक दर्गा आहे, इथं पंचगंगा नदी आहे आणि त्या नदीतून पाणी हत्तीने स्वतः महालक्ष्मीला अभिषेक केलेला आहे आणि त्यामुळे ही गजेंद्र लक्ष्मी ह्या ब्रह्मपुरीच्या टेकडावर वसाहतीत झालेली आहे. फार जुनी आहे, दगडी रूपांत आहे.
वर्षभर काय काय कार्यक्रम असतात?
वर्षामध्ये आम्ही तिला 2-3 वेळाला अभिषेक, म्हणजे प्रत्येक महिनी प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आम्ही अभिषेक वगैरे करतो आणि आम्ही वर्षामध्ये एक 10-15 वेळा प्रसाद करतो, वाटतो लोकांना. आणि ह्या मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांचा यांना बी आम्ही प्रसाद वाटतो. आणि हे मंदिर बरेच वर्षापासून असल्यामुळे
9 दिवसात 9 वेगवेगळ्या पूजा असतात काय?
नऊ दिवसामध्ये 9 वेळा 9 दिवसामध्ये निरनिराळ्या त्यात एक वेळेला हत्ती असते, दुसऱ्या सिंह असतो, तिसऱ्या माळेला घोडा असतो, चौथ्या माळेला मोर आहे, पाचव्या माळेला सिंह आहे आणि सहाव्या सातव्या माळेला हत्ती आहे आणि वाघाच्या रूपामध्ये पूजा मांडली जाते.